नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मजेत आहात ना? तर आज आपण बघणार आहोत गाजरचा हलवा. तर अगदी सोप्या पद्धतीने झटपट होईल असा. त्याच्यासाठी गाजर घ्यायचे. तुम्हाला जेवढा हलवा बनवायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही गाजर घ्या. त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यांची साल काढून घ्यायची आणि त्यांना किसून घ्यायचे. मी जास्त गाजर घेतले आहेत कारण मला केंद्रात म्हणजेच मठात प्रसाद घेऊन जायचा आहे, म्हणून म्हटलं चला तुमच्याशी रेसिपी शेअर करावी. काजू, बदाम, मनुके आणि सनफ्लावर सीड्स घेतले आहेत. काजू बदाम क्रश करून घेतले आहेत. नंतर गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये तूप टाकलं. 3 ते 4 चमचे तूप टाकायचं. तूप वितळल्यावर त्याच्यामध्ये काजू आणि बदाम रोस्ट करून घ्यायचे. काजू बदाम रोस्ट झाले की त्याच्यामध्ये किसून घेतलेले गाजर टाकायचे. गाजरचा हलवा आपण कुकरमध्ये देखील बनवू शकतो, तोही अगदी 10 मिनिटात होतो. आणि आता सध्या तर तुम्ही पण बघितलं असेल की गाजरचा हलवाच्या नवीन नवीन ट्रिक्स येत आहेत की जसं आपण गाजर किसून घेतले तर किसण्याऐवजी गाजर तसंच टाकतात, त्याच्यामध्ये साखर पाणी वगैरे टाकून आणि त्याला नंतर मॅशरने मॅश करून घेतात. तीही रेसिपी आपण नक्की ट्राय करू. नेक्स्ट रेसिपी ती घेऊन येऊ आपण शॉर्ट्समध्ये. गाजर मस्त असं परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये 1 वाटी साखर टाकायची, म्हणजे 1 वाटीला थोडीशी कमी आहे, सपाट वाटी साखर टाकली आहे. साखर मस्त अशी हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायची. साखर टाकली का हलव्याला थोडं पाणी सुटतं. गाजरमध्ये पाण्याचा अंश असतंच, म्हणून कधीही गाजरचा हलवा करताना त्याच्यामध्ये पाणी किंवा दूध आपण दोघांपैकी काहीही वापरतो ते कमी मात्रातच टाकायचं. आता मस्त साखर एकजीव करून घेतली आहे. तिला 2 ते 3 मिनटं तसंच राहू द्यायचं मंद आचेवरती आणि त्याला नंतर परत परतून घ्यायचं. तुम्ही तुमच्या हिशोबाने जर तुम्हाला दूध टाकायचं असेल तर दूध टाका किंवा पाणी टाकायचं असेल तर पाणी टाका. मी दूध टाकते. दूध टाकून मस्त असा हलवा एकजीव करून घ्यायचा. तुम्ही पण गाजरचा हलवा अशा पद्धतीने करतात का? जर अशा पद्धतीने तुम्ही गाजरचा हलवा करत असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने अजून हलवा करून नाही पाहिलेला तर एक वेळेस नक्की असा हलवा ट्राय करा आणि मला सांगा कसं झालं असं. आता मी वरून सनफ्लावर सीड्स टाकून देते. तुमच्याकडे असतील तर तुम्ही टाका, नसतील तर आवश्यकता नाही आहे. त्याच्यानंतर मनुके टाकून द्यायचे. मनुके चारोळी ही वापरू शकतो आपण. तुम्ही मला सांगा की नेक्स्ट रेसिपी कोणती घेऊन येऊ किंवा तुमचीही रेसिपी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. हलव्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटं मंद आचेवरती हलवा शिजू द्यायचा. मस्त असा हलवा शिजून रेडी झालेला आहे. माझ्या सेकंड चॅनलवर मी मिनी ब्लॉग देखील शेअर करते, तुम्ही तिथे जाऊन मिनी ब्लॉग बघू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि चॅनलचं नाव मेन्शन केलं आहे. हलवा सर्व करा अँड एन्जॉय करा. स्वस्त राहा, मस्त खा. पण मला खूप लेट होत होता केंद्रात जायला, म्हणून मी प्लेटिंग नाही केली आहे. तुम्हाला मी दाखवते की मी केंद्रात काय प्रसाद घेऊन गेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अँड चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.